राजकारणात काही चेहरे असे असतात जे शांत दिसतात पण वादळ निर्माण करतात. मुंबईत पुन्हा एकदा एक पोस्टर झळकतो, मनसे येतोय. काहींना तो हसवतो, काहींना विचारात पडतो आणि काही नेत्यांच्या कपाळावर आट्या उमटतात. कारण एक नाव पुन्हा परत आलंय चर्चेत, राज ठाकरे. आज जो माणूस 20 वर्ष महाराष्ट्राच्या राजकीय भाषेला आपला आवाज देत आला, आज तो पुन्हा एकदा केंद्रस्थानी आहे. प्रश्न एकच, यंदाच्या निवडणुकीत राज ठाकरे फॅक्टर ठरणार का? भाजप आणि विरोधकांसाठी ते नवीन समीकरण ठरतील का? चला जाणून घेऊया राज ठाकरेंचा नवा गेम प्लॅन. नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. वर्ष 2006, शिवसेना भवनाबाहेर मोठी गर्दी आहे. पोस्टरवर फक्त एक वाक्य, राज ठाकरेंनी राजीनामा दिला. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेनेतून बाहेर पडून राज ठाकरेंनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनाची स्थापना केली. तेव्हापासून मराठी अस्मितेचं नवं पर्व सुरू झालं. भाषणशैली, आकर्षक व्यक्तिमत्व आणि मुद्द्यांवर थेट बोलण्याची तयारी. राज ठाकरे महाराष्ट्रात जनतेचा वकील म्हणून ओळखले जाऊ लागले. माझा महाराष्ट्र, माझा मराठी माणूस, हे त्यांच्या भाषणातील ज्वालाग्राही वाक्य आजही लोकांना आठवते. 2009 मध्ये मनसेनं विधानसभा निवडणुकीत पहिल्याच वेळेस मोठं विधान केलं. 13 लाख मतं, 13 आमदार आणि सर्वांच्या चर्चेत राज ठाकरे हेच नाव. पण नंतर परिस्थिती बदलत गेली. 2014च्या मोदी लाटेत मनसे कोसळली. 2019 मध्ये पुन्हा राज ठाकरे उभे राहिले, पण यावेळी वेगळ्या अंदाजात. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राच्या विरोधात मोहीम सुरू केली. त्यांनी स्वतः EVM आणि VVPAT चे डेमो करून दाखवलं. मतचोरी कशी होते पहा. यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात पुन्हा एकदा चर्चा रंगली, राज ठाकरे पुन्हा परत येणार का? 2024 ते 25 मध्ये महाराष्ट्रातील राजकीय वातावरण पूर्णपणे बदललेलं आहे. तीन ठिकाणी वादळ, एकीकडे भाजप शिंदे सरकार, दुसरीकडे उद्धव ठाकरे यांचा गट आणि तिसरीकडे राष्ट्रवादीचा फुटलेला परिवार. या सगळ्या गोंधळात शांतपणे वेट अँड वॉच करणारा माणूस म्हणजे राज ठाकरे. काही महिन्यापूर्वी उद्धव ठाकरेंबरोबर त्यांची भेट झाली. 20 वर्षांनी दोघे भाऊ पुन्हा एकत्र मंचावर. माध्यमांनी ओरडून सांगितलं, ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येणार का? राज ठाकरे म्हणाले, मराठी माणसासाठी मी नेहमी तयार आहे, बाकी राजकारण वेळ सांगेल. एवढं सांगून त्यांनी पुन्हा सर्वांना गोंधळात टाकलं. मीडियात, पक्षात आणि मतदारांमध्ये एकच चर्चा चालू झाली, राज ठाकरेंची चाल कुठेपर्यंत जाणार? काही सूत्रांनी सांगितलं, मनसे आणि उद्धव गट युतीची शक्यता निर्माण होत आहे. तर काहींना वाटतं राज ठाकरे भाजपासोबत अंडरस्टँडिंग ठेवत आहेत, जेणेकरून मुंबई महानगरपालिकेत त्यांचा प्रभाव टिकवता येईल. म्हणजेच सध्या राज ठाकरे हे महाराष्ट्राच्या राजकारणातील फ्लोटिंग जॅक आहेत. कुठल्याही बाजूने ते अचानक खेळ बदलू शकतात. आता प्रश्न आहे, काय आहे राज ठाकरेंचा मास्टर प्लॅन? याचं उत्तर शोधायचं असेल तर गेल्या 6 महिन्यांकडे बघा. त्यांनी पुन्हा एकदा प्रचंड मोठ्या सभांचा सिलसिला सुरू केला आहे.
मुंबई, ठाणे, पुणे, नाशिक, औरंगाबाद सर्वत्र मनसेचा झेंडा फडकतो आहे. भाषणांमध्ये त्यांची जुनी झळाळी परत आली आहे. ती ठाम, मुद्देसुद्धा आणि तुफानी करारी शैली. ते म्हणतात, मी महाराष्ट्राचं नेतृत्व करायला तयार आहे, पण माझ्या राज्याला दिल्लीची पाळंमुळं लावू नका. हे वाक्य थेट भाजपाकडे डोळा लावणारं आहे. दुसरीकडे त्यांनी मराठी अभिमान, मराठा आरक्षण आणि मुंबईतील हिंदी दबाव यांसारखे मुद्दे उचलले. मराठी माणूस मागे राहिला आणि आम्ही फक्त बघतच राहिलो, हे आता संपवायला हवं. या भावनिक टोनमुळे जनतेमध्ये पुन्हा लाट उठली आहे. सोशल मीडियावर त्यांचे भाषणाचे क्लिप्स व्हायरल होत आहेत. टिकटॉक नाही पण रील्सवर त्यांचा आवाज उठतोय. मी सांगतोय महाराष्ट्र माझा आहे, हे वाक्य लोक पुन्हा शेअर करत आहेत. 2025 मध्ये होणाऱ्या स्थानिक व विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे वातावरण भाजप आणि विरोधक दोघांनाही बेचैन करत आहे. राज ठाकरेंचा राजकीय कर्व नेहमीच अनपेक्षित राहिला आहे. ते महाराष्ट्राच्या भावना समजतात आणि त्या व्यक्तही करतात. जेव्हा इतर पक्ष मुंबई, पुणे, ठाणे या शहरांमध्ये सामाजिक समीकरण मोजत असतात, तेव्हा राज ठाकरे थेट लोकांच्या अस्मितेच्या नसावर बोट ठेवतात. म्हणूनच त्यांच्या सभांमध्ये लोक गर्दी करतात. जरी मतं कमी पडली तरी भावना जिंकतात आणि हीच भावना कोणत्याही मोठ्या पक्षासाठी धोक्याची ठरू शकते. कारण 2 ते 3% मत विभाजन सुद्धा महाराष्ट्रात सत्ता समीकरण उलटवू शकतं. 2019 मध्ये अनेक मतदारसंघांमध्ये MHC ची छोटी मतं शिवसेना, काँग्रेस युतीला आणि भाजपाला फायदा देऊन गेली. यावेळी जर उलटं घडलं म्हणजे मनसे विरोधकांसोबत गेली तर भाजपाला मोठं नुकसान होऊ शकतं. म्हणूनच राज ठाकरेंना हलक्यात घेणं म्हणजे राजकारणात स्वतःचा गणित चुकवणं. दुसरीकडे विरोधकांसाठी धोका आहे. राज ठाकरे नेहमी स्वतःची ओळख स्वतंत्र ठेवतात. ते कोणाचं शाखा कार्यालय बनवायला तयार नाहीत. म्हणजेच जर ते युतीत आले तर ते इक्वल पार्टनर म्हणूनच येतील आणि हीच गोष्ट उद्धव ठाकरे आणि शरद पवारांसाठी आव्हान ठरते. कारण राज ठाकरे फक्त नेता नाहीत, ते व्यक्तिमत्व आहेत आणि अशा व्यक्तिमत्वाला मर्यादित ठेवणं कठीण असतं. येत्या काही महिन्यात महाराष्ट्राच्या राजकारणात तीन मोठे दृश्य बदल दिसू शकतात. 1, राज ठाकरे उद्धव ठाकरे युतीचे औपचारिक शोषण. 2, मनसे भाजप यांच्यात स्थानिक सहकार्य. 3, किंवा मनसे स्वतंत्र मैदानात उतरून तिसरा पर्याय म्हणून उभा राहू शकतो. यापैकी कोणताही पर्याय महाराष्ट्रातील समीकरण बदलू शकतो. विशेष म्हणजे मुंबई महानगरपालिका निवडणुकांसाठी मनसे पुन्हा कमर कसत आहे. राज ठाकरे यांनी आपली लढाई मुंबई व महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आहे असं स्पष्ट सांगितलं आहे. त्यामुळे भाजपासाठी ते एक डिस्टर्बिंग फॅक्टर बनू शकतात, तर विरोधकांसाठी एक सेव्हियर म्हणजेच वाचवणारा पर्याय बनू शकतात.
पण सगळ्यांचं उत्तर एकाच माणसाकडे आहे, राज ठाकरेकडे. त्यांचा पुढचा निर्णय महाराष्ट्राच्या राजकारणाचा रस्ता बदलू शकतो. ज्या माणसाला काहींनी भूतकाळ म्हटलं तो आता भविष्याकडे चालत आहे. शांततेच्या आड असलेली ही तयारी एक नवं वादळ बनू शकतं. आज महाराष्ट्राचं राजकारण एका नव्या टप्प्यावर आहे आणि त्या टप्प्यावर उभा आहे राज ठाकरे. एक व्यक्ती, एक विचार, एक ओळख, मराठी अस्मिता. म्हणूनच या निवडणुकीत राज ठाकरेंना हलक्यात घेणं म्हणजे इतिहासाचा धडा विसरणं. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या सगळ्यात मोठं वाक्य आहे, राज कोणाच्या बाजूने? आणि उत्तर अजूनही कोणाकडे नाही. पण एवढं नक्की आहे, जोपर्यंत राज ठाकरे मैदानात आहेत तोपर्यंत महाराष्ट्राचं राजकारण इंटरेस्टिंग मोडमध्येच राहणार आहे. तुमचं मत काय आहे? राज ठाकरे भाजपला भारी पडतील का, की विरोधकांसाठी ते गेम चेंजर ठरतील? कमेंट करा आणि असंच राजकारणाचं अनोखं विश्लेषण ऐकायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, कारण पुढचं वादळ अजून येणार आहे. धन्यवाद.